नमस्कार. <clears throat> नवीन शैक्षणिक धोरण 2020 FYBA Geography VSC विषय आहे Tools and Technique of Special Analysis, क्षेत्रीय विश्लेषणाची साधने आणि तंत्रे. तर यामध्ये नकाशावरील अंतर मोजणे. नकाशावरील अंतर मोजण्यासाठी खालील पद्धत वापरली जाते. एक स्केल, ज्याला मापक वापरणे असे म्हटले जाते. प्रथम नकाशावर दिलेले स्केल शोधावे. ते सहसा नकाशाच्या तळाशी दिले जाते. स्केलवर 1 सेंटीमीटर वरील नकाशातील अंतराचे प्रतिनिधित्व करते हे पाहिले जाते. उदाहरणार्थ 1 सेंटीमीटर बरोबर 10 किलोमीटर. 2. अंतर मोजणे. आता दोन बिंदू जसे की शहर किंवा स्थान निवडा ज्यांचे अंतर तुम्हाला मोजायचे आहे. पेन्सिल, स्केल किंवा धागा याचा वापर करून नकाशावरील त्या दोन बिंदूमधील अंतर मोजले जाते. अंतर आपण सेंटीमीटर किंवा इंचामध्ये मोजू शकतो. प्रत्यक्ष अंतराची गणना. मोजलेल्या अंतराला नकाशाच्या स्केलनुसार गुणाकार करावा. उदाहरणार्थ जर नकाशावरील अंतर 5 सेंटीमीटर असेल आणि स्केल 5 सेंटीमीटर बरोबर 10 किलोमीटर असेल तर प्रत्यक्ष अंतर 5 सेंटीमीटर गुणिले 10 किलोमीटर बरोबर 50 किलोमीटर असेल. वळणदार मार्गासाठी नकाशात जर वळण असेल तर, जर मार्ग सरळ नसेल तर लहान लहान विभागामध्ये अंतर मोजले जाते आणि त्याचे एकूण मिळून प्रत्यक्ष अंतर ठरविले जाते. हे वळणदार अंतर दोऱ्याच्या सहाय्याने मोजले जाते. यावरील पद्धती वापरून नकाशावरील कोणतेही अंतर मोजले जाते किंवा मोजता येते. धन्यवाद.